सध्या सोशल मीडियावर कोकणातील एका जहाजाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, पण हे जहाज नेमकं आलं कुठून आणि काय आहे या जहाजाची रहस्यमय कथा, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहताय Kokani Gossip. उन्हाळा नुकताच संपून मान्सूनचे वेध कोकण किनारपट्टीवर लागले होते. पाऊस आता येतो की मग येतो असं वातावरण झालं होतं. बघता बघता थोडाफार खवळलेला समुद्र अचानक रौद्र रूप धारण करू लागला आणि हवामान खात्याकडून कोकण किनारपट्टीवर येणाऱ्या एका नवीन संकटाची बातमी प्रसिद्ध करण्यात आली. ते संकट होतं निसर्गाकडून आलेलं, म्हणजे निसर्ग चक्रीवादळ. जूनच्या पहिल्याच आठवड्यात कोकण किनारपट्टीवर हाहाकार माजवलेल्या निसर्ग चक्रीवादळानं काही क्षणात होत्याचं नव्हतं केलं होतं. झाडं माडं अक्षरशः कोसळून पडली, अनेक घरं जमीनदोस्त झाली आणि मानवी हानीसह पशुपक्षी मृत्युमुखी पडले. एकीकडे कोरोना महामारी आणि त्याच या वादळामुळे उपासमारी अशी काहीशी अवस्था कोकणी माणसाची झाली होती. आणि याच काळात अरबी समुद्रातून दुबईहून मालदीवला जाणाऱ्या बसरा स्टार या तेलवाहू जहाजाला या निसर्ग चक्रीवादळाचा जोरदार तडाखा बसला. वादळाचा वेग इतका प्रचंड होता की या महाकाय जहाजाच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि जहाज त्या खोल समुद्रात निसर्गापुढे हतबल होऊन भरकटू लागलं. या जहाजावर तेरा क्रू सदस्य, ज्यात तीन परदेशी म्हणजे श्रीलंका, फिलिपिन्स आणि इथिओपियन नागरिकांसह दहा भारतीय नागरिकांचा समावेश होता. दोन जूनची रात्र गेली आणि तीन जून दोन हजार वीस रोजी हे बंद पडलेलं जहाज कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील मिर्या समुद्र किनाऱ्यावर कलंडलेल्या अवस्थेत येऊन पडलं. जहाजावरील कॅप्टन आणि इतर क्रू मेंबरला स्थानिक आपत्ती यंत्रणेमार्फत वाचवण्यात आलं. जहाजावर मोठ्या प्रमाणात ऑइल असल्यामुळे समुद्र किनाऱ्यावर ऑइल गळती होण्याची शक्यता होती. या जहाजातून पहिल्या टप्प्यात पस्तीस बॅरल म्हणजे सुमारे साडेसहा ते सात हजार लिटर ऑइल काढण्यात आलं. त्यामागोमाग सुमारे पंचवीस हजार लिटर डिझेल साठा सुरक्षितरित्या काढण्यात आला. मिऱ्या किनाऱ्यावर रुतलेल्या या जहाजाचे दगडी धूपप्रतिबंधक बंधाऱ्यावर आपटून मोठं नुकसान झालं आहे. अनेक पर्यटक हे जहाज पाहण्यासाठी येत असले तरी सुमारे पाचशे मेट्रिक टन वजनाचं पस्तीस कोटींचं हे जहाज चाळीस लाखांची कस्टम ड्युटी भरल्यानंतर दोन कोटींमध्ये भंगारात काढण्यात येणार असून रत्नागिरीतील मिऱ्या किनाऱ्यावर त्याचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकण आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip. नमस्कार.